विशाल अग्रवाल यांचा अनधिकृत एमपीजी क्लब हॉटेलवर प्रशासनानं अखेर बुलडोझर चालवलेला आहे. विशाल अग्रवाल म्हणजे पुण्यातल्या कल्याणीनगरच्या अपघात प्रकरणातील अल्पवयीन आरोपीचे वडील, जे सध्या कोठडीत आहेत. त्याच विशाल अग्रवाल याचं अनधिकृत हॉटेल होतं महाबळेश्वरमध्ये, ज्याला काही दिवसांपूर्वी त्या ठिकाणचा बार सील करण्यात आलेला होता. मग हॉटेलच्या संदर्भात सुद्धा कारवाई झालेली होती आणि आता अखेर तिथल्या बांधकामावर बुलडोझर चालवला जातोय. अनधिकृत एमपीजी क्लब होता, त्या ठिकाणचा सगळ्यात आधी बार सील करण्यात आलेला होता. मग हॉटेलवर कारवाई का नाही असा सवाल विचारला जात होता. मग हॉटेल सील करण्यात आलं होतं, अखेर आज इथलं बांधकाम पाडलं जात आहे. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी तुषार तपासे यांच्याकडून घेऊया. तुषार, दृश्य आपण पाहतो आहोतच, काय अधिकची माहिती आहे?
विशाल अग्रवालचं जे अनधिकृत बांधकाम होतं एमपीजी क्लब हॉटेल या ठिकाणचं, हे आज सकाळपासून प्रशासनानं पाडायला सुरुवात केलेली आहे. बुलडोझरच्या सहाय्याने हे सगळं आता बांधकाम या ठिकाणी पाडलं जात आहे. खरं तर ही जी जागा आहे ही प्रशासनाची जागा आहे, शासनाची जागा होती आणि ती भाडेपट्ट्यावर देण्यात आली होती. मात्र या ठिकाणी ती रहिवाशी गोष्टीसाठी देण्यात आली होती. मात्र या ठिकाणी वाणिज्य वापर त्या जागेचा केला जात होता. त्या ठिकाणी हॉटेल उभारलं होतं आणि त्या ठिकाणी अनेक रूम्स अशा काढल्या गेल्या होत्या ज्या अनधिकृतपणे त्या ठिकाणी बांधल्या होत्या. आता त्या ज्या खोल्या होत्या, ज्या रूम्स होत्या, त्या पाडायला आता प्रशासनाने सकाळपासून सुरुवात केली आहे. खरं तर काही दिवसांपूर्वीच हे हॉटेल सील केलं होतं. मात्र हे जे अनधिकृत बांधकाम आहे ते कधी काढलं जाणार याच्याबद्दल प्रशासनात प्रश्नचिन्ह होतं. मात्र आज सकाळपासून प्रशासनानं ही कारवाई करायला सुरुवात केल्याचं पाहायला मिळतंय.
नक्कीच आपल्या प्रेक्षकांसाठी ही महत्त्वाची घडामोड आपण पुन्हा एकदा सांगूया. महाबळेश्वरमधलं एमपीजी क्लब ज्याचं बांधकाम आत्ता पाडलं जातंय ते दृश्य तुम्ही तिथली पाहताय. एमपीजी क्लब म्हणजेच विशाल अग्रवालचं हे हॉटेल. विशाल अग्रवाल म्हणजे पुण्यातल्या कल्याणीनगर अपघातातील अल्पवयीन आरोपीचे वडील. विशाल अग्रवालच्या त्याच महाबळेश्वरमधल्या एमपीजी क्लब जे सील करण्यात आलेलं होतं त्याच्यावर आता बुलडोझर चालवला जातोय.